कारण का माज आलेल्या बैलाला चाप लावायचा आहे. हा माजोरडा बैल काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्यांना जर नाटकात पटवलं तर निळू फुले झक मारेल असं आहे. खरं दोन हजार एकोणीसला पळून गेले ना तेव्हा त्यांचे पाय कापायला हवे होते. आमच्याकडे एक माणूस होता, असं पंचपक्वानांनी भरलेलं ताटावरती बसला होता. काय अवदस आठवली आणि पत्रावळीवर जाऊन बसला. अन्न शोधतोय आता. साहेबांनी श्रीखंड, मटण, चिकन सगळं भरून भरून दिलं होतं. काय अवदस आठवली, गेला तिथे. पहिले इथे दादागिरी, आता तिथे हुजरेगिरी. मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो. अहो तुम्हाला झोप लागत नाही टेन्शनमुळे. साडेचार आणि पाचचं कौतुक महाराष्ट्राला सांगू नका. हे एकत्रीकरण फार महत्वाचं आहे, कारण का माज आलेल्या बैलाला चाप लावायचा आहे. हा माजोरडा बैल काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर मी या सभेला येणार नव्हतो, कारण का परवा माझ्याकडे राहुल गांधी येणार आहेत, त्याच्यामुळे त्याची तयारी पूर्ण शहरभर करायची आहे. पण म्हटलं या सभेला जायचंच. काय बालिश सारखा वागतो, काय बालिश सारखा वागतो साहेब. तुम्ही येणार म्हणून तुमचा फोटो, त्याचा फोटो आणि हार्दिक स्वागत. अरे मनात काळंबेरं असताना कशाला आमच्या बापाचा ना फोटो लावता रे? की हाच तो निफाडचा आमदार. साहेबांनी काय नाही दिलं त्याला. ऍग्रिकल्चर मंत्री असताना ऍग्रिकल्चर मंत्री असताना कायम दिल्लीत पडलेला माणूस म्हणजे हा, कायम साहेबांच्या दरबारात जाणारा माणूस हा, सगळ्या मार्केट कमिट्यांवरचे साहेबांवरचे नावं घेऊन कब्जा करणारा हा. खरा अनिल कदम माझा जुना मित्र आहे, कर्तृत्ववान आहे आणि त्याच्यापेक्षा तर नक्कीच आहे, पण साहेबांची कृपा होती त्याच्यावरती. आणि हा आणि माणिकराव कोकाटे या दोघांनी मिळून अख्ख्या नाशिकचा सत्यानाश करून टाकला. अख्खी बँक लुटून खाल्ली, बरोबर आहे की नाही? अख्खी बँक लुटून खाल्ली. घरात जे काही आहे ना ते सगळं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बँकेने आणलेलं आहे, स्वतःच काहीच नाही. आणि हा मतदारसंघ ज्याच्यात येतो त्याच्यात एक झिरवळ नावाचे कलाकार पण येतात. अरे बाप रे बाप, म्हणजे त्यांना जर नाटकात पटवलं तर निळू फुले झक मारेल असं आहे. आणि त्यांना सगळ्यांना ते फार आवडतो. आजकाल लोक नाटक करायला लागले, जरा असं येडागबाळ्यासारखं वागायला लागले की लोक जाम खुश होतात.
खरं दोन हजार एकोणीसला पळून गेले ना तेव्हा त्यांचे पाय कापायला हवे होते. साहेब आपली चूक झाली, झिरवळ गरीब आहे साहेब, गरीब असता तर पळून गेला नसता. आणि मला जबरदस्ती कोणी उचलून घेऊन गेला हे जे जे सांगत होते ते खोटं बोलत होते. अरे साठ साठ वर्ष ज्यांनी राजकारणात काढली त्यांना कोणी उचलून घेऊन जाऊ शकतं काय? सगळे खोटारडे होते, खोटारडे, स्वतःच्या मनाने घेतले होते. आणि मी वाक्य जे त्या पार्टीत ऐकले होते की सगळ्यांनी पैसे मोजून घरात ठेवले होते आणि मग घरात निघाले होते. जो स्वतःला विकू शकतो तो आपल्या मतदारांना का नाही विकणार? ह्या विचारांच्या लढाईमध्ये तुम्ही कोणाला साथ देणार? ज्यांनी चौऱ्याऐंशी वर्षाच्या पापाच्या पाठीत खंजीर खुपसला अशांना साथ देणार? मला हात उंच करून सांगा, अशांना साथ देणार? अरे आमच्या बापाने पक्ष स्थापन केला, पंचवीस वर्ष मेहनत घेतली, निशाणी घराघरापर्यंत पोहोचवली, अशा लबाड लांडग्यांना निवडून आणलं आणि ते लांडगे एकत्र झाले आणि म्हणाले वाघ आता तुम्ही घराच्या बाहेर जा. ज्या बापाने घर निर्माण केलं मराठी संस्कृतीमध्ये त्या बापाला घराच्या बाहेर काढलं जातं का? बाप जरी म्हातारा झाला तरी तू काम करू नको असं कर्तृत्ववान मुलगा सांगतो का? कोणी सांगत नाही. पण ज्यांनी सगळं निर्माण केलं, ज्यांनी तुम्हाला पंचवीस पंचवीस वर्ष मंत्रिपद दिली, बाहेर पडताना सांगता काय आम्ही विकासासाठी बाहेर पडलो? मग पंचवीस वर्ष काय भारी बांधली की काय? कुठल्या खिशात काय ठेवलं हे पण आठवत नसेल त्यांना, कुठल्या बँकेत कुठल्या लॉकरमध्ये काय हे पण आठवत नसेल, आणि म्हणतात आम्ही विकासासाठी बाहेर पडलो. हो, तुमचा खूप विकास केला तोच प्रॉब्लेम आहे आणि तोच सगळ्यांच्या नजरात येतो म्हणून तुम्ही घाबरता, बाकी काय नाही. आणि म्हणून निष्ठेला काही किंमतच राहिली नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. अहो बीजेपीकडे उमेदवार सापडत नाही, हा पक्ष फोड अर्धा घे, तो पक्ष फोड अर्धा घे. आता अशोक चव्हाण एकोणीसशे बावन्नला पहिलं मंत्रिपद त्यांच्या वडिलांना मिळालं, शंकरराव चव्हाणांना. ते आता दोन हजार एकवीस पर्यंत आमचं मंत्रिमंडळ पडलं तोपर्यंत ते मंत्री होते, म्हणजे जवळ साठ सत्तर वर्ष घरात मंत्रिपद. ते सुद्धा सांगतात विकास झाला नाही हो म्हणून मी चाललोय. आणि आम्हाला मजा काय ते माहितीये का, आमच्याकडे एक माणूस होता, असं पंचपक्वानांनी भरलेलं ताटावरती बसला होता, काय अवदस आठवली आणि पत्रावळीवर जाऊन बसला, अन्न शोधतोय आता.
कळलं असेल ना कोण? साहेबांनी श्रीखंड, मटण, चिकन सगळं भरून भरून दिलं होतं. काय अवदसा आठवली गेला तिथे. पहिले इथे दादागिरी, आता तिथे हुजरेगिरी. दिल्लीला चालत नाही हो कोणाची, फक्त चालत होती त्या एका माणसाची, त्याचं नाव शरद पवार आहे. दिल्लीच्या तख्ताला भिडण्याची अवकात आणि ताकद असलेला महाराष्ट्राने जन्माला घातलेला एकच माणूस आहे, त्याचं नाव शरद पवार आहे. बुद्धीने हुशार. चौतीस राष्ट्रांना आपण अन्नधान्य पुरवत होतो, चौतीस राष्ट्रांना. हा छत्तीस देशांकडनं आपण अन्नधान्य घेतोय. युक्रेन सारख्या राज्या राष्ट्राकडनं आपण गहू घेतो. परत आपण असे भिके भिकारी झालो आहोत. मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो. अहो तुम्हाला झोप लागत नाही टेन्शनमुळे, त्याला आम्ही काय करायचं? सहा वाजता उठून कुठे गरीब शेतकऱ्याला भेटायला गेलेले दिसले ना आम्ही तुम्हाला? तुम्ही कोणाला? तुम्ही बघा होता तीच लेती, तीच वाळू आणि तोच इंजिनियर तुमच्या बरोबर. मग सहा वाजता उठून फायदा काय? आणि सहा वाजता कोण उठत नाही हो? आम्हाला सिन्नरकरांना माहिती आहे, आमचा बाप तर साडेचार वाजता उठायचा. जेव्हा साडेचार वाजता पहिली गाडी यायची बॉम्बे सेंट्रल स्टेशनला, तेव्हा माझा आजोबा जो हमाल होता तो त्या गावात गाडीजवळ धावत जायचा आणि बॅगा उचलायचा, तेव्हा माझ्या बापाला उठवायचा. तेव्हा साडेचार आणि पाचचं कौतुक महाराष्ट्राला सांगू नका. कोंबडा आरवण्याच्या आत शेतकरी शेतात दाखल झालेला असतो, तेव्हा सूर्य वर वरती यायचा असतो. तुम्ही तर मस्त एसी मध्ये झोपता हो. काही मोठं तुम्ही महाराष्ट्रावर उपकार केलेले नाहीत. आज जे काय आहेत ते आमच्या बापामुळे आहात. ते ऋण विसरले आहात. ते ऋण महाराष्ट्राचे मतदार तुम्हाला आठवण करून देतील. आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रात गद्दारी केली आहे, ज्यांनी ज्यांनी गद्दारीला मदत केली आहे, त्यांना गाडल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही, असं वचन मी तुमच्याकडनं घेतो. आणि परत एकदा तुमच्याकडनं एकच अपेक्षा ठेवतो की गद्दारीला थारा नाही, गद्दारी गाडल्याशिवाय थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.